नागपुरातील युनियन बँकेच्या मॅनेजर विरोधात मनसे आक्रमक झालेली आहे. मराठीतील एफआयआर कॉपी नाकारल्यानं मनसे आक्रमक झाली. मनसेच्या आक्रमक पावित्र्यानंतर बँक मॅनेजरनं माफी मागितलेली आहे. हिंदी किंवा इंग्रजीमध्ये एफआयआर कॉपी ही मागितली होती, मात्र मराठीसाठी मनसे आक्रमक झाली आहे.
आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या ए टी एम कार्डवर दोन लाखाचा विमा आहे. त्यांना माहीत नव्हती ही गोष्ट. आम्ही त्यांना कळवली, त्यांना फॉर्म दिला आहे हा. याच्यात फक्त हा नॅशनल इन्शुरन्स कंपनीचा फॉर्म आहे, हा बँकेचा फॉर्म नाही आहे. याच्यात एक लिहिलं आहे की बा एफ आय आरची कॉपी पाहिजे आणि सदर एफ आय आर जर समजा लोकल लँग्वेजमध्ये असेल, ती कंपनी कोलकाताची आहे, त्यांना ती ट्रान्सलेट करून हवी आहे. ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना ती सदर गोष्ट कळवली. त्याच्यात समजा अनवधानाने कुठे जो गैरसमज झाला आहे किंवा आम्ही मराठीचा कुठेही अपमान केलेला नाही आणि जर असं असेल तर आम्ही त्याच्याबद्दल माफी मागतो.
पोलीस विभागाने मराठीत केलेली एफ आय आर, मग ती एफ आय आर या बँकेकडे आणली. पोलिसांची मराठीतली एफ आय आर he bank घेत नाही आहे, म्हणजे हा विषय पोलिसांचा आहे. पोलिसांनी त्यांच्या विरोधात आक्रमकपणा केला घेतला पाहिजे, एफ आय आर रजिस्टर केला पाहिजे. पोलिसांकडून महाराष्ट्र नवनिर्माण सेना भांडून झाली आणि पोलीस त्यांना प्रोटेक्शन देऊन झालं. म्हणजे पोलिसांच्याच विभागाच्या एका एफ आय आरच्या कॉपीचा अपमान त्या या बँकेच्या मॅनेजरनी, प्रशासनाने केला आणि पोलीस त्यांना प्रोटेक्शन देऊन झाले. म्हणजे ह्या महाराष्ट्रामध्ये चाललं काय आहे? सरकारने याच्याकडे थोडं लक्ष द्यावं.